वसुबारस हा दीपावली सणाची सुरुवात करणारा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि पारंपरिक सण आहे. हा सण प्रामुख्याने हिंदू धर्मीय लोक साजरा करतात. या पार्श्वभूमीवर तावडी रोड, फलटण येथील सौरभ सोनवणे संचलित यशोदा गोशाळेमध्ये वसुबारस हा सण विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न करण्यात आला. विविध मान्यवरांच्या शुभहस्ते गाय व वासरू यांना फुलांचे हार, चंदन, हळद, कुंकू लावले. यानंतर गाय वासराला गोडधान्य, गूळ, हळद व तांदूळ अर्पण करून दिवे लावून गाय मातेची विधिवत पूजा करण्यात आली. याप्रसंगी सातारा जिल्हा ॲमॅच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, योगेश शिंदे, विशाल तेली, तात्या तेली, पत्रकार युवराज पवार, योगेश गंगतिरे, मंगेश खंदारे, सातारा जिल्हा मध्यवर्ती नाना पाटील शाखेच्या शाखाप्रमुख माया सोनवणे, उद्योजक उर्मिला शिर्के, किरण सोनवणे, सौ शिंदे व सौ खंदारे इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी गोशाळेचे संचालक सौरभ सोनवले यांनी गोशाळेची सर्व ती माहिती उपस्थित मान्यवरांना समजावून सांगितली. खरं तर वसुबारस या सणाचे महत्त्व आगळे वेगळे आहे. वसु म्हणजे गाई आणि बारस म्हणजे 12वा दिवस. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील 12व्या दिवशी हा सण येतो. त्यामुळे या सणाला वसुबारस असे नाव पडले आहे. या सणादिवशी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र व पूजनीय समजली जाणारी गाय हिला कामधेनू मानली जाते. म्हणून सर्व इच्छांची पूर्ती करणारी माता म्हणून वसुबारस या दिवशी गायीला माता म्हणून तिची आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. भगवान श्रीकृष्ण हे गायीचे रक्षक म्हणून ओळखले जातात. खरं तर गायी पोषणाचे प्रतीक मानले जाते, कारण गायीपासून मिळणारे दूध व या दुधापासून मिळणारे तूप, दही, ताक, लोणी मानवाच्या आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यामुळे वसुबारस हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस ही मानला जातो. वसुबारस या दिवशी स्त्रिया आपल्या संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखासाठी व्रत पाळतात. त्या दिवशी दुग्धजन्य पदार्थांचा त्याग करून फक्त धान्याचे भोजन करतात. तसेच गायी हे भारतीय कृषी संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे. शेतीसाठी लागणारे खत मूत्र या रूपात उपयोगी पडते. त्यामुळे हा सण पर्यावरण, शेती आणि पशुपालन यांच्यातील संबंध दृढ करतो. वसुबारस हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर कृतज्ञता, मातृत्व आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारा सण असून पर्यावरणामध्ये गायीचे महत्त्व व गायीसारख्या उपकारकारक प्राण्यांचे रक्षण आणि आदर करणे हे आपले कर्तव्य आहे, हा संदेश आपल्या सर्वांना देतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.